मित्रांनो, आजच्या या खिडकाळीच्या मैदानामध्ये दक्ष पाटील याच्या वाढदिवसानिमित्त एक प्रेक्षणीय विंजोड झाली. इकडे आपली A1 जोडी पळाली, सम्राट आणि टायगर, विपक्ष भंगारपाड्याचा बच्चा होता आणि सोमटण्याचा शंभू होता, अशी एक गाडी पळाली. आणि आजच्या या मैदानामध्ये एक नंबरच्या ढालीचा हा मान पटकावलेला आहे आपल्या शंभू आणि सम्राटने. सध्या बघतोय मुंबई बिंजोडमध्ये एकदम टॉपला गाडी पळते. याच्या अगोदर पण मुलाखत घेतलेली, तर जाणून घेऊया आज कशी काय गाडी पळाली. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव प्रतीक ठाणगे.
दादा, कुठून आले तुम्ही?
जांभळेगाव.
दादा, जांभळे गावचा टायगर आता सध्या बघतोय आली मुंबई बिंजोड गाजवतोय. कुठून तरी शून्यापासून सुरुवात करून आज तुम्ही इथपर्यंत पोहोचले, हाचा आनंद कसा आहे शर्यतीचा?
आनंद तर खूपच आहे. का मागच्या टायमाला गुलाल पडलेला आमचा थोड्या कारणामुळे, पण तोच चुकी आम्ही सुधारून आज गुलाल केला.
दादा, आजची शर्यत वगैरे कशी काय जमली?
जर शरद दोन्ही बैल सांगून जमलेली, म्हणजे आड्यातच.
ओके, मैदानामध्ये जमली. बघतोय सध्या बरेचसे म्हणजे जोड्या पलतात, त्याच्यामधली एक नामांकित जोडी सम्राट आणि टायगर.
गप टायगर, गप टायगर या.
सम्राट आणि टायगर, दादा या जोडीबद्दल काय बोलाल?
आता सध्या तर जोडी फॉर्मलाच पलते, A1 जोडी झाले. सर्वांना आज तरी सम्राटला आम्ही आज पहिले खाली नेला तरी पण लोकांनी ओळखला टायगरच त्याला.
दादा, ही जोडीच अशी पलतं म्हणजे एकेची जरी शर्यत जमली नाही, एक बैल सांगून तरी पण प्रत्येकाला माहित असतं की हीच जोडी निघणार आहे.
हा.
जोडीबद्दल काय सांगाल?
जोडी अतिशय सुंदर पलते आणि आता बघू पुढे पण चाललंय आमचं नियोजन चांगलंच.
दादा, या जोडीकडे बघता काय वाटतं, कुठपर्यंत ही नाव करू शकतं?
नाव तर सध्या आता टॉपलाच करणार आहे, कारण की गाडी खूप पलते.
आज बघता ही तुमच्या समोर ढाल आहे, या सन्मानाचं महत्वच काय वेगळं आहे, काय सांगाल?
महत्व तर खूप आहे. याच्या आधी तर आम्हाला काय भेटलाच नाही. मागे ट्रॉफी भेटलेली ना, आता ढाल भेटली.
ओके.
आनंद खूप आहे. आमच्या डायरेक्ट छाती आता फुलून आले.
ही जोडीकडे बघतात आता काय वाटतं, कारण का एक वेगळाच क्रेज आहे. आता मगाचपासून अनाउन्समेंट करतात आपले राहुल दादा भोईरे, हे देखील खूप म्हणजे या जोडीचं कौतुक करत होते, काय सांगाल?
आवर्जून नाव घेतात आता सध्या. A1 जोडी पलते, टायगर आणि सम्राट.
दादा, कुठनं घेतलेला वासरू हा?
हा वासरू हलशी घेतलेला बदलीवरती.
ओके, बदलीवरती म्हणजे?
म्हणजे आमचा बैल होता एक, बदलीवरती घेतलेला.
हां. ओके, काय सांगाल वासरूबद्दल, किती दाती आहे सध्या?
चौसा आहे सध्या.
ओके, पब्लिकने बोलतं का आतून?
सध्या. नाही, आतून पलतो.
आतून पलतं. आतून.
एकच साईड उजवी.
ओके. दादा, जेव्हा म्हणजे आतून बैल पलतं ना, त्याला कुठं ना कुठं तरी सुतार तोंड लावायचं असतं आणि जोडी एकदम नर्मादी पलतं, मालकांचं मन पण मिळालेलं आहे, काय सांगाल?
हो. 100% हा आतून देखील सुंदर पलतो आणि सम्राट एक पब्लिकनी ठाम पलतो. मग गाडी हुकमी पलते आमची, मग आम्हाला टेन्शनच नसतो.
दादा, गाडी पळत असताना कुठं ना कुठं तरी आपल्याला पैरेकडे पण जाम मिसळत असताना जाम वेळेला वाटतं आपल्याला पण पैरे करावं, मग तुमचं कसं काय निर्णय असतं?
पैरे तर खूपच आलेत, दोघांना पण येतात, पण सध्या करू पण जरा आता ही गाडी पलते तर हीच पलू आम्ही.
हो, बरोबर आहे. कुठंतरी गाडी पळत असताना गुलाल संबंधामध्ये बैल पण द्यायला लागतं दादा, काय सांगाल?
देऊ आम्ही, देणार आहे 100% देऊ प्रत्येकांना बैल, पण जरा
हा.
हा, कुठेतरी गुलालात असल्यावर विचारताना हा हा विचार म्हणजे विचारताना पण थोडस कुठेतरी हे वाटतं आणि गाडी जुलवताना पण दादा असे नाही म्हणजे तुम्ही समोरच्याला नाराज नाही कराल याच्यासाठी काय करताय?
गुलालात आहे ना. गुलाल ना आम्ही सर्वांना बोलतो बैल 100% देऊ, पण सध्या तर बरेच फोन आले पैऱ्यासाठी, खूप खूप फोन म्हणजे रोज येतात, 10-20 फोन तर रोजच चालू आहेत.
टायगर.
टॉप टायगर 10-20 फोन रोज चालू आहेत, पण आम्ही सर्वांना सांगतो देऊ बैल, पण देणार 100%, प्रत्येकाला बैल देणार.
ओके. दादा संघर्षाच्या कालामध्ये तुम्ही जाम पैऱ्यासाठी मार खाल्लेला आहे, जाम वेळा अशा गोष्टी झालेल्या आहेत तुमच्यासोबत, पण आता तुम्ही टॉपला आहे, काय सांगाल कशा प्रकारे शून्यातून शंभरापर्यंत गेलात तुम्ही?
शून्यातून शंभरापर्यंत स्वतःच्या पालाच्या जोरावर आलाय ना, आमची कोणाची वलक ना काय, स्वतःच्या पालाच्या जोरावर आलाय.
त्यांनी आमच्या गावाचं नाव केलं.
दादा आज कुठेतरी जांभळे गाव आपल्या या बिंजोड क्षेत्रामध्ये कुठेतरी म्हणजे ओळखला जातोय, तर आपल्या या टायगर मुळे काय सांगाल?
ओळखला जातो म्हणजे त्यांनी खूपच नाव केलं आता जांभल्याचा.
दादा आता पैरे जर होतच राहतील, पण येणाऱ्या कालामध्ये तुमची काय इच्छा आहे? कोणामध्ये पळणार आहे तुम्ही, काय इच्छा आहे तुमची?
आमची
आमची आता सध्या तर
एकच इच्छा आहे, टॉपचा मथुरमध्ये पळायचं आम्हाला.
मथुरमध्ये पळायची आम्हाला.
मथुरमध्ये भुंगा आहे, मेहरबान हे असे टॉपचे नंदी आहेत, त्यांच्यात पलाची इच्छा आहे आमची.
त्यांच्यात पळायची इच्छा आहे.
त्यांनी मथुरचा तर हा फॅन आहे.
मथुरमध्ये तर खूपच इच्छा आहे पळायची.
हा, मला वाटतं दादा खूप जास्त मथुरला मानतोय, पण काय सांगाल दादा तुम्ही पण की बघा हे महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत, याच्यामध्ये पळण्याचा आनंदच काय वेगळा असतो, कुठं ना कुठेतरी चर्चा आहे आपल्या नंदीची, पण आणखी चर्चेला येईल का म्हणून मथुरमध्ये पळण्याची इच्छा आहे तुमची?
मथुरमध्ये म्हणजे
या वयात अजून त्याच्या एवढा पळणारा नंदी नाही म्हणजे मथुर एवढा अजून पण टॉप मध्येच आहे 6 वर्ष.
मथुरच्या मागे जी फॅन फॉलोइंग त्याची पब्लिक आहे, आता मथुरच्या मागे जी पब्लिक आहे ती फॅन फॉलोईंग त्याची जी आहे ती कट्टर आहे, ती त्याचा साथ हारो जितो ती सोडत नाही. आम्हाला पण तसंच आमची फॅन असतील, आता आम्ही आमचा जो ग्रुप आहे तो 10-12
टॉप टायगर
टायगर.
जणांचा आतापर्यंत टायगर सोबत आहे, तसंच सहकार्य आम्हाला पाहिजे, म्हणून आम्हाला मथुरमध्ये पळायची इच्छा आहे.
शंभरात एक शब्द बोलला दादा, कारण का बघा जेव्हा म्हणजे अशी कट्टर फॅन, भले हार असते जीत असतं, कुठेतरी आपल्या नंदीसोबत त्या नंदीच्या मध्ये पळाल्याच्या नंतर बघा सभोवताली जी गर्दी असते ती
जीत असते सोबत पाहिजे आम्हाला, गर्दी असते.
गर्दी असते ती पण आपल्या नंदी
नंतरही आपल्या सोबत म्हणजे राहतं.
हा, हारजीत असो, जे आपले समर्थक आहेत ते सगळे आपल्या सोबतच पाहिजेत.
व्हायला पाहिजे आपल्या नंदीच्या मागे
हार झाली मग आपल्याला सोडून नाही गेले पाहिजेत. आज हार आहे उद्या जीत पण आहे. आता आम्ही पण हार बघितलेली 4-5 दिवसापूर्वी, आज जीत आहे, ते प्रत्येकाच्या नशिबात आहे, तीच आम्हाला पाहिजे.
ना. आमचे पण कट्टर आहेत, 10 जणच आहेत आम्ही, ते कट्टर आहेत शून्यपासून आता परत ते सोबतच आहेत आणि त्यात वाढ नाही होत ना घट नाही होत,
हा, 10 जण आहेत आम्ही, कोणाला दुसरं कोणालाच नाही घटना
हा आहेत तेवढे
आहेत तेवढंच आहेत.
आहेत तेवढेच आहेत,
आदातपासून.
नक्कीच मला तर वाटतं येणाऱ्या कालामध्ये खूप सारी वाढ होणार आहे.
एक दोन
बैल तर एकदम चांगला बोलतं, आतून सुद्धा तोंड लावायचं काम करतं आणि सध्या मुंबई बिंजोडमध्ये एकदम टॉपला बोलतंय. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. ही बाईट नक्कीच दादांपर्यंत पण जाणार आहे आणि सर्व फॅन्स पर्यंत पण जाणार आहे. अजून तुम्ही भुंगामध्ये पण पळण्याचे एक म्हणजे बोलले तुम्ही बघा, भुंगा पण पब्लिकला बोलतोय, त्यांची पण सध्या A1 जोडी पडतं भुंगा सैराट, तशी आपली जशी आपली टायगर आणि सम्राटची बोलते ना ती पण A1 जोडी बोलते. कधी योगायोग आला तर हे पण एकत्र बघायला भेटेल, काय म्हणणं आहे तुमचं?
100% भेटेलच.
100% आमचं तर आहेच पलवाचा त्यांच्यामध्ये, तर त्या दादांनी पण द्यायला पाहिजे आम्हाला.
नक्कीच मित्रांनो, आता बघा हे मुंबई बिंजोडमध्ये बरेचसे असे नंदी आहेत की जे टॉपला पळतात. बरेच जणांची इच्छा असते, योगायोगाने हे पैरे घडूनच येत असतात, पण आज त्यांचा आनंद देखील वेगळा आहे. आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता? मागचा गुलाल पडल्याच्या नंतर लगेच तुम्हाला आज गुलाल भेटला.
आजचा गुलाल खूप इम्पॉर्टंट होता.
आजचा गुलाल म्हणजे खूप खूप महत्वाचा होता, कारण की गाडी आमच्या चुकीमुळे गेली, ती बैलांची काही चुकी नाही, त्याच्यामुळे तीच चुकी सावरली आम्ही आणि गुलाल केला. हीच आज आम्हाला आनंद आला आणि आम्हाला ढाल भेटली.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आजच्या या गुलालासाठी. असाच गुलाल घेत राहा, आनंद घेत राहा. कुठेतरी टायगर जरा रागान दिसतात, काय सांगाल?
हा, खूप अग्रेसिव्ह झाला, गुलाल पडलेला, आज
गुलाल पाहिजे होता.
गुलाल पाहिजे होता त्याला, भेटला, आज तो खुश आहे.
गुलाल त्याला भेटलाय, मग तो खूप अग्रेसिव्ह आहे.
त्याला समजतं का असं म्हणजे गुलाल वगैरे?
हा हा, समजतो समजतो.
हो समजतो, कारण की बैल कधी बसत नव्हता, पहिला टाइम गाडी पडलो घरी बसलाय. बैल अड्ड्यात पण बसला नाही आणि घरी पण बसत नाही, कोण कडला असतं तरी.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you दादा, मुलाखत घेतल्याबद्दल तुमचे धन्यवाद.